भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी आदिवासी संघटनांना तीनपाट असा शब्दप्रयोग करून शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केल्याबद्दल त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न करीत असल्याविरोधात शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीसारखे गंभीर गुन्हे नोंद न करत असल्याविरोधात, नोंद झालेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपींना पोलीस अटक करत नसल्याविरोधात तसेच ॲट्रॉसिटी कायदा रक्षणासाठी 12 जून 2025 रोजी शहादा तालुका बंद करून निषेध नोंदवत असल्याबाबतचे निवेदन आदिवासी संघटनामार्फत उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार आणि पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा निलेश देसले यांना देण्यात आले. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, कार्यकर्ता सुनील पवार, भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हा अध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, शहानाचे जामसिंग सुळे, प्रभू दत्तनगरचे अरुण पावरा, विधितज्ञ तथा वकील राहुल कुवर, सामाजिक कार्यकर्ता योगेश गावित, सुरेश पवार आदी विविध आदिवासी संघटनांचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. INDIA TIMES 24x7साठी पुष्कर जोशी यांचा रिपोर्ट.
मध्ये फार मोठ्या प्रमाणात गोड बंगाल आढळून आलं. त्यांच्या कागदपत्राच्या अभिलेखाची तपासणी केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्यांच्याकडे असलेल्या जमिनी ह्या संशयास्पद आहे, म्हणून पत्रकार परिषद घेऊन ते पत्रकार परिषद झाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की यांच्या
भूमाफिया आदिवासींच्या ज्यांनी बेकायदेशीर जमीन हडप केलेल्या आहेत ते चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी शहादा येथील एका कार्यक्रमामध्ये आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत अशी शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केलेलं आहे. त्यांच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात अजूनही ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद न केल्याविरोधात आणि शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीसारखे गंभीर गुन्हे नोंद केले जात नसल्याविरोधात आणि जे ॲट्रॉसिटी संबंधित जे जे गुन्हे नोंद झालेले आहेत त्या संबंधित आरोपींना अटक न करत असल्याच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायदा रक्षण व्हावा यासाठी आम्ही 12 जून 2025 रोजी समस्त आदिवासी संघटनांतर्फे संपूर्ण शहादा तालुका बंदचं आवाहन करत आहोत. या बंदच्या आवाहनाला सर्व आदिवासी समाजाने व व्यापारी बंधू भगिनी, दुकानदारांनी बंद करून आम्हाला सहकार्य करावं असं आम्ही सामाजिक संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो. या बंदला जे काही बरे वाईट परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार हा भूमाफिया जो आदिवासी समाजाला भडकवण्याचं काम करतो चंद्रकांत रघुवंशी व येथील जे पोलीस प्रशासन आहेत, जे आरोपींना संरक्षण देत आहेत, गुन्हे दाखल करत नाहीत, ते पोलीस प्रशासन या परिणामाला कारणीभूत राहतील असं आम्ही त्यांना इशारा देतो.
शहादा या ठिकाणी 12 तारखेला सामाजिक आदिवासी संघटनेने जो बंद ठेवलेला आहे त्या बंदमध्ये आम्ही चंद्रकांत रघुवंशी भूमाफिया यांच्या विरोधामध्ये हा बंद पाळण्यात येणार आहे. या ठिकाणी ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्याबद्दल या ठिकाणी हा बंद पाळण्यात येणार आहे. आणि चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटनेला तीनपाट अशा पद्धतीचा जातीवाचक शब्द त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. त्या विरोधात पोलीस स्टेशनला आमच्या संघटनेमार्फत त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल न झाल्यामुळं आम्ही 12 तारखेला जो बंद पाळत आहेत या बंदनंतर त्यांनी त्याच भाषणामध्ये उल्लेख केलेला होता की ह्या आदिवासी सामाजिक संघटना ज्या आहेत हे स्वार्थासाठी निर्माण केलेले असतात आणि त्यांनी कुठं बी सांगावं त्या ठिकाणी आम्ही येऊ, मी स्वतः येईल, 1 to 1 यांनी मला भेटावं अशा पद्धतीने त्यांनी आवाहन केलं होतं. आम्हीसुद्धा चंद्रकांत रघुवंशी यांना आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही आव्हान करतो की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की 1 to 1 या, म्हणून 13 तारखेला आम्ही जी पत्रकार परिषद घेऊ त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जमिनीचे कागद आणि आम्ही जे जे प्रश्न विचारू, जे जे विचारू ते तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यायचं आहे. नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 5वी अनुसूची, पेसा कायदा आणि 36(2च्या जमिनी याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करून आमच्यासमोर यावं अशा प्रकारचा आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो.